साइज प्रमाणे तुम्ही प्राइस कमवू शकता. म्हणजे की तुम्ही पण ऐकल्यानंतर एकदम तुम्हाला शॉक लागला असेल की नेमकं मॅडम असं काय सांगताय की साइज प्रमाणे आम्ही पैसे कमवू शकतो. बिलकुल जसं इन्स्टावर आपण बाकीचे रील्स बघता बघता आपण म्हणतो ना की डबल मार्जिन मध्ये आपण ह्या गोष्टी सेल आउट करू शकतो, तसंच ही आजचं प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते. याच्यात तुम्ही जशी साईज तुम्ही इथून एका प्राइस मध्ये घेऊन जाणार तसंच तुम्हाला डबल मार्जिन मध्ये तुम्ही सेल आउट करू शकता. आणि मोस्टली म्हणजे हा प्रॉपर एकाच एरिया म्हणजे की प्रॉपर आपण सेटअप त्याच एरियात आपण करू शकतो. या जे प्रॉडक्ट आहे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण की प्रॉपरली तुम्ही हॉस्टेल एरिया असेल किंवा कॉलेज एरिया असेल त्याच ठिकाणी याचा आपण व्यवसाय स्टार्ट करू शकतो. किंवा तुम्हाला जर घरून पण स्टार्ट करायचं असेल तर काही हरकत नाही, कारण हे कलेक्शन 12ही महिने चालतं. नेमकं कुठलं कलेक्शन आहे आणि डबल मार्जिन तुम्हाला मिळवायची आहे ना या प्रॉडक्ट मागे, तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी तुम्हाला या ठिकाणी वेस्टर्न वेअरचं कलेक्शन मिळत असतं 154 रुपयाला. अहो खरंच म्हणजे की बाहेर आपण हे कलेक्शन घ्यायला गेलो तर 350-400 रुपयापर्यंत मिळत असतं, पण जर तुम्हाला स्वस्तात कलेक्शन हवं असेल आणि जसं साइज प्रमाणे जर तुम्हाला पैसे कमवायचे असेल तर वेस्टर्न वेअरचं कलेक्शन तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये जे वेस्टर्न वेअरचे कलेक्शन आहे खूपच छान छान मिळत असतात. पण माझं एक मत आहे, तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा अजमेरा फॅशनला, असे सुंदर आणि छान कलेक्शन बघा एकदा. आणि जे कपडा आहे किंवा त्याच्यात तुम्हाला रेंज आहे ह्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आता बरेच लोक काय करतात की व्हिडिओ बघितला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, पण नेमकं मॅडमांनी किंवा मी तुम्हाला काय सांगते हे तुमच्या लक्षात येत नाही, किंवा तुम्ही बरेच लोक कन्फ्युजन असतात की नेमकं मॅडमांनी काय सांगितलं आहे. तर प्रॉपरली तुम्हाला जे पण व्हिडिओमध्ये आम्ही सांगतो ना ते तुम्ही व्यवस्थित ऐकत जा. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच छान लाईट कलर मध्ये आहे आणि मुलींना असेच सुंदर आणि छान कलेक्शन हवे असतात. आता बऱ्याच मुलींची कशी सवय असते, एका आठवड्याचं त्यांचं पूर्ण सेट असतं, म्हणजे की सोमवारी हा टॉप घालायचा आहे, मंगळवारी हा टॉप घालायचा आहे, म्हणजे की टोटल शनिवारपर्यंत त्यांचे टॉप एकदम फिक्स असतात. आणि दुसऱ्या आठवड्यात त्यांना वेगळे जे कलेक्शन असतात ते आपल्या पद्धतीने सेटअप करत असतात. म्हणून तुम्हाला असे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि आजचं जनरेशन असं आहे की त्यांना रोज नवनवीन कलेक्शन लागत असतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर सिंपल आणि सोबत छानपैकी तुम्हाला याच्यामध्ये जे आहे ना धाग्याचं प्रॉपर याच्यामध्ये काम केलेलं असणार आहे. असे सुंदर छान कलेक्शन जेव्हा तुम्ही ठेवणार, बघा आता महिलांचं कसं असतं, कन्फ्युजन जास्त करत असतात ते आपल्याला, ऍक्च्युली त्यांनाही माहिती नसतं की नेमकं आपल्याला घ्यायचं काय आहे. पण जर तुम्ही त्यांना आयडिया दिली की मॅडम तुम्ही हे कलेक्शन घ्या, खूप बेस्ट आहे, तुमच्या अंगावर खूप छान दिसेल, म्हणजे ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते ह्या तुम्ही कस्टमरांसोबत एकदम व्यवस्थित शेअर करा. मग त्याला कसं वाटेल किंवा त्यांना कसं वाटेल की अरे हा दुकानदार खूप बरोबर सांगत आहे बरं का. म्हणून तुम्ही असे कलेक्शन ठेवा की कस्टमरला सांगता सांगता विश्वासात घेणं खूप गरजेचं आहे. नुसतं दुकानदार बनणं किंवा दुकानाचं मालक बनणं हे सोपं नसतं. म्हणजे तुम्हाला कलेक्शन सोबत सोबत कस्टमरासोबत कसं डील करायचं हे सुद्धा तुम्हाला इथे आल्यानंतर गाईडन्स दिली जाते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर तुम्हाला याच्यामध्ये फॅन्सी बटन पॅटर्न आहे, कॉलर पॅटर्न आहे. म्हणजे असे वेगवेगळे कलेक्शन ठेवा. जसे मी तुम्हाला एक एक सॅम्पल दाखवते ना, तसंच तसं तुम्ही स्क्रीनशॉट पण घेत चला, कारण प्रत्येक प्रॉडक्टची मी तुम्हाला प्राइस नाही सांगत आहे. कारण जर तुम्हाला प्राइस माहिती करायची असेल, स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि प्रॉपरली सर्व डिटेल्स तुम्हाला कॉलमध्ये मिळून जाणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात बलून स्लीव्ह मध्ये अगदी सुंदर तुम्हाला 3/4 स्लीव्ह याच्यामध्ये मिळणार आहे. आणि मोस्टली मी तुम्हाला स्टार्टिंगलाच हायलाइट मध्ये सांगितलं, साइज प्रमाणे तुम्ही प्राइस म्हणजे की साइज प्रमाणे पैसे कमवू शकता. या ठिकाणी तुम्हाला एका जसं हे प्रिंट तुम्हाला एक्झाम्पल सांगते, जसं तुम्ही ही प्रिंट बघत आहात, हे प्रॉडक्ट बघत आहात, याच्यामध्ये तुम्हाला सायझेस मिक्स मिळतील, पण प्राइस तुम्हाला सर्व साईजची जी साईज आहे सर्वांची एकच असणार आहे, म्हणून तुमचा फायदा असणार आहे. जर तुम्ही अशा साईज जर घेऊन गेले आणि वेगवेगळ्या प्राइस मध्ये सेल केलं तर नक्कीच तुमचा फायदा आहे की नाही, कस्टमरला कुठे माहिती पडणार आहे तुम्ही एका प्राइस मध्ये या सर्व साईजेस आणलेल्या आहे. आणि रिटेल लोक मोस्टली तसंच करत असतात, तर ते काय करतात की साईज 4, 5, 6 ज्या पण त्या साईज ते घेऊन येतात होलसेल मधून मॅन्युफॅक्चरर कडून, मग ते काय करतात वेगवेगळ्या साईज प्रमाणे वेगवेगळे रेट तुम्हाला देत असतात. पण तुम्हाला तसं न करता हे करायचं आहे की कस्टमरला सोबत व्यवस्थित डील केल्यानंतर त्यांना विश्वासात घेणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही हे बघू शकता खूप फॅन्सी आहे, बॅक साईडला सुद्धा याला बटन दिलेला आहे आणि फ्रंटला तुम्ही बघू शकता गळ्याला सुद्धा किती सुंदर चेन पॅटर्न याच्यामध्ये दिले गेले. असेच कलेक्शन आपल्या दुकानात ठेवायचे, कारण प्रत्येक व्यापाऱ्याला, प्रत्येक दुकानदाराला वाटतं की माझ्या दुकानात जे कस्टमर आले त्याने एक तरी वस्तू घेऊन जावी. म्हणजे इथे खूप जास्त कलेक्शन आहे. इथे तुम्ही बघू शकता रँडमली मी तुम्हाला आता जवळजवळ तरी 8-10 कलेक्शन दाखवलेलं आहेत, ऍटलीस्ट म्हणजे की जवळजवळ 10-12 झालेच असतील. तर नक्कीच तुम्हाला हे सर्व कलेक्शन आवडले असेल, कारण जर तुम्हाला साईज वाईज पैसे कमवायचे आहेत तर व्हिडिओ तर नक्कीच आवडणारच आहे ना, कारण व्हिडिओ इतका सुंदर होता. म्हणून मी तुम्हाला सांगते नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी सुंदर आणि छान कलेक्शन, अजमेरा फॅशन हे एक ब्रँड आहे, म्हणजे या ब्रँड सोबत जोडून जर व्यवसाय स्टार्ट केला तर तुमचा खूपच फायदा होणार आहे. मग येत आहे ना अजमेरा फॅशनला. नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.